नमस्कार मित्रांनो, भावना तुझ्या माझ्या या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला ऐकवणार आहे एका भाऊ बहिणीच्या नात्याची कविता, जी बालपणापासून सुरुवात होते आणि आयुष्यभर कशी मनात राहते यावर आधारित आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण आपल्या कवितेला सुरुवात करू. कवितेचं नाव आहे आठवणीचा धागा. अंगणात धावत खेळताना तुझा हात धरायचो, हसत रडत भांडत पुन्हा एकमेकात मिसळायचो. चॉकलेटसाठी रुसलं की हसत मिठीत येणं, आता आठवताना डोळ्यात पाणी येतं. आई ओरडली की तू मागे लपलीस, मी रडलो की तू हसून सांभाळलीस. पहिला शाळेचा दिवस, पहिली रुसावट, सगळं एकमेकाच्या सहवासाने संपत जायचं. मोठे झालो पण काळजी घेणं सोडायचं नाही. तुझ्या डोळ्यातील थकवा पाहून मन जड होतं. आजारी पडल्यावर तू विचारायचीस, मी हसून सांगायचो सगळं ठीक होईल. रक्षाबंधनाला तू डोळ्यात हसू घेऊन आलीस, मी धागा बांधताना हात हलवला तर तुझं हृदय भरून आलं. ती छोटी पण गोड रीती, प्रेमाची आठवण, हास्य आणि मिठीत मिसळलेली आठवण कायम स्मरणात राहिली. लग्नाचा दिवस आला, हातात हात नव्हते, हसत निरोप दिलास पण मन कोसळलं. सासरी गेल्यावर आठवण सतत हसवतेही आणि रडवतेही, पण मनातली गोडी अजून जिवंत आहे. कधी तुझं फोनवर हसणं ऐकतो, कधी अचानक भेटतो. जुन्या आठवणी ताज्या होतात. वेगळे संसार, वेगळं घर, पण जीव अजूनही एकमेकात जुळलेला आहे. आयुष्याच्या प्रवासात कितीही वळण आले, सगळ्या सुखदुःखात नातं तसंच टिकलं. भाऊ बहिणीचं प्रेम शब्दाच्या पलीकडचं, मनात, आठवणीत, हृदयात नेहमी जिवंत राहिलं. भाऊ बहिणीचं प्रेम शब्दांच्या पलीकडचं, मनात, आठवणीत, हृदयात नेहमी जिवंत राहिलं. आशा करतो मित्रांनो, तुम्हाला ही कविता आवडली असेल. जर तुम्हाला ही कविता आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि कमेंटमध्ये पुढच्या कवितेसाठी एक विषय नक्की सुचवा. मित्रांनो, ही कथा किंवा ही कविता फक्त भाऊ बहिणीचं नातं नाही, तर आठवणीचा, प्रेमाचा आणि काळजीचा धागा आहे. आजची ही कविता ऐकून तुम्हालाही तुमच्या बहिणीची नक्की आठवण झाली असेल तर आपल्या बहिणीसाठी एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवी कविता घेऊन. आपला मित्र पवन पाटील. धन्यवाद.